श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर सोळा दिवस खंड न पडता केला तर घरामध्ये पैसे येणं सुरू होतात. लग्न जमत नसतील तर लग्नही जमतील, मूलबाळ होत नसेल तर मूलबाळही होईल. त्यानंतर पितृदोष, munja dosh हा सुद्धा कमी होईल. याने तुम्हाला बरेचसे फायदे होतील. ॲक्सिडेंट सारखे सारखे होत असतील किंवा बघा घरात सतत कोणी आजारी असेल आणि सर्व पैसा जो आहे तो दवाखान्यात, कोर्ट कचेरीमध्ये निघून जात असेल तर तोही थांबेल. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे, करून बघा. यात काहीही लेंदी नाही आहे आणि आपल्याला लेंदी करायचं पण नाही आहे. ज्यांना विश्वास आहे त्यांनी हा उपाय नक्की करा. मला मुंजा मी मुंजा दोषाचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्या त्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याचशा अशा कमेंट्स आहेत की मुंजा दोषावर अजून माहिती दे किंवा अजून तू आम्हाला उपाय सांग. तर बघा, मी तुम्हाला हा उपायसुद्धा सांगणार आहे. हा उपाय केल्याने सुद्धा चांगला फायदा होतो. हा उपाय समस्येंवर रामबाण उपाय आहे, करून पाहण्यासारखा आहे, करून बघा. सोळा दिवस करायचा आहे, अमावस्येपासून करायचा आहे. उद्याची अमावस्या आहे तर आज मी जी वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती आदल्या दिवशी रात्री भिजत टाकायची आणि दुसऱ्या दिवशी अमावस्या आहे तर त्या दिवसापासून तो उपाय चालू करायचा आहे. असा सोळा दिवस करायचा आहे. जर या सोळा दिवसामध्ये खंड पडत असेल तर पुन्हा हा उपाय सोळा दिवस करायचा आहे, कारण या सोळा दिवसांमध्ये एकही दिवस खंड या उपायामध्ये चालत नाही. ही एक विशेष दक्षता याच्यामध्ये घ्यायची आहे. एक असं धान जे गाईला घालायचं आहे, जर घरी गाय असेल तर घरच्या गाईला हे धान घालायचं नाही, ठीक आहे. हे धान घरच्या गाईला न घालता बाहेर कुठल्याही गाईला तुम्ही घातलं तर चालेल, पण गाय ही दूध देणारी असावी, ठीक आहे. एवढ्या दोन तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. या धानाला गोडा किंवा कुलती, हिंदीमध्ये कुलती म्हणतात बघा. हे धान हे जे आहे हे किराणा दुकानात सहज उपलब्ध आहे, सहज आपल्याला मिळून जातं. हे धान जे आहे ते आपल्याला आपल्या मुठ्ठीभरच घ्यायचं आहे. आपल्या मुठ्ठीत जेवढं मावेल तेवढं भरभरून व्यवस्थित घ्यायचा, कंजूशी करायची नाही. तर बघा, अमावस्येच्या आदल्या दिवशी हे धान भिजत घालायचं आहे. भिजत घातल्यानंतर दुसऱ्या दिवशी अमावस्येला एखाद्या भांड्यामध्ये, भांडं पण असं घ्यायचं आहे की ते तुम्ही घरी आणायचं नाही आहे, म्हणजे तुम्ही एखादी प्लॅस्टिकची म्हणा किंवा कुठल्याही प्रकारची किंवा मग अशा प्रकारचं भांडं घ्या की ते तुम्हाला घरी आणायचं नाही आहे. ठीक आहे, तर बघा असं असं तुम्हाला भांडं घ्यायचं आहे. तर बघा ते भिजत घातलेलं जे धान आहे ते ते एका भांड्यामध्ये घ्यायचं. ते भांडं घेऊन गाईला ते जे धान आहे ते खाऊ घालायचं, गाईला नमस्कार करायचा आणि घरी वापस यायचं. ते भांडं शक्यतोवर घरी आणू नका, पण जर खूपच महाग असेल आणि खूपच तुमचा जीव त्या भांड्यामध्ये असेल तर ते भांडं तुम्ही घरी आणलं तरी चालेल, पण मग ते भांडं बाहेरच्या बाहेरच धुवून मगच त्याला घरात घ्यायचं आहे. आणि सोळा दिवस मग त्याच भांड्यामध्ये तुम्हाला ते धान गाईला खाऊ घालायचं आहे. जर असे काही भांडे घरात असतील की ते तुम्ही टाकून देऊ शकता, प्लॅस्टिकचं असलं सु असेल तरीसुद्धा चालेल, तर ते तिथल्या तिथे सोडून द्यायचं आहे. ठीक आहे. हा बघा हा उपाय जर तुम्ही केला तर इतका सोपा उपाय आहे. आदल्या आदल्या अमावस्येच्या आदल्या दिवशी भिजत घालायचं, अमावस्येला खाऊ घालायचं, पुन्हा अमावस्येच्या दिव दिवशी भिजत घालायचं, दुसऱ्या दिवशी खाऊ घालायचं, असं तुम्हाला लगातार सोळा दिवस करायचं आहे. आणि ते दूध देणाऱ्या गाईला खाऊ घालायचं आहे ते धान, कुलती कोडा ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे. हे धान जर आपण गाईला खाऊ घातलं तर यात सर्व प्रकारचे दोष हे नाहीसे होतात. छोटासा उपाय आहे, करून बघा, करून पाहण्यासारखा आहे. खूप जणांना अनुभव आलेला आहे. मला खूप जणांनी सांगितलं की तू ताई तू ते सांगितलं आहे उपाय, तर आम्हाला यांनी फायदा झालेला आहे. हा उपाय प्रभावी आहे, करून बघा, शंभर टक्के तुम्हाला यांनी फायदा होईल. आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ठीक आहे, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.